घरगुती सौर ऊर्जा ग्राहक संख्या वाढली सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळणे सुरू पीएम भांडूप परिमंडळात सहाशे ग्राहक घरगुती प्रति किलो वॅटसाठी तीस हजार रुपये अनुदान शहरातील कुटुंबांचा सा ओढा सौर ऊर्जेकडे पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे महावितरणाच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर सौरऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीमध्ये दीडशे पेनमध्ये तीनशे सत्त्याण्णव आणि एकूण सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केली आहे त्यामुळे विजेचे बिल बचत झाले या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति रुपये अनुदान मिळते तर तीन किलो व्याट पर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिले जाते ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे महायुती सरकारमुळे विजेच्या बिलात बचत